मोहोळ तालुक्यातील औढी व वरकुटे या गावातील एक कोटी वीस लाखाच्या निधीचे विविध विकास कामाचे मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले यामध्ये बोलताना उद्योजक राजू खरे यांनी मोहोळचे माजी आमदार यांच्यावर शेलक्या शब्दात निशाणा साधत खरपूस समाचार घेतला मोहोळ तालुक्यातील आया बहिणींची इज्जत राखायची असेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये नगरच्या पाटलांची निजामशाही मोडून काढा असे आवाहन देखील उद्योजक राजू खरे यांनी केले यावेळी खरे यांनी मागील त्याला रस्ते मागील त्याला पाणी आणि मागील त्याला वीज या तत्वानुसार उद्योजक राजू खरे यांचा विकास कामांचा मोहोळ तालुक्यात झंझावाच सुरू आहे मोहोळ तालुक्यातील खुंटलेल्या विकासकामावर मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक नाराजी व्यक्त करत आहे तर एकीकडे राजू खरे यांच्या कार्याची कौतुक देखील करण्यात येत आहे यावेळी औढीचे सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अवघी गावातील सर्व ग्रामस्थ आज आपल्या गावामध्ये वनोपाटी वस्ती ते फराटे वस्ती या पन्नास लाख रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो वस्ती ते चौड वस्ती खडी करत पंधरा लाख रुपये फराटे वस्ती ते भुसे पाटील वस्ती खडीकरण पंचवीस लाख रुपये आवडी बेगमपूर ते गुंड माने शिंदे वस्ती खडीकरण पंधरा लक्ष रुपये घनू पाटील वस्ती ते शिंदे वस्ती खडीकरण पंधरा लाख रुपये आणि दलित वस्तीमध्ये सुद्धा दहा लाख रुपयाचा निधी दिला होता ना त्याचं टेंडर झालं तर नाही मला माहिती नाही नसल झालं असं तर तेही लवकर करून घ्या पण तोही गरीब समाजामध्ये आपण दहा लाख दिले आता आपण काल सुचवल्यावर पुन्हा एकदा मी दहा लाख रुपये दिले त्याची प्रभाव आपण दोन दिवसात तुम्हाला दिली जाईल वरकुटे गावामध्ये मारुती मंदिरामध्ये शोखर्सतून पेवड बसवण्याचं काम आपण केलं मोजे वरकुटे मेन रोडचे ससाने बरे होते बरेच शेतकरी माझ्याकडे आले होते पुढ्या पुढ्या सेवांना जात असताना त्यांच्या मोटरसायकली जात नव्हत्या मुलग्या इतक्या चिकटन त्यांना जावं लागत होतं मग तो खर्चातून तो एक आपण रस्त्यावरून स्वतःच्या खर्चातून मिळवून दिला गेल्या वर्षी त्याही रस्त्याचं लोकार्पण झालं त्यावेळेला मी वरकुटे गावं लागत होतो मानवानो आज हे जे सगळे रस्ते हे रस रस्ते शेतकऱ्यांसाठीचे रस्ते ज्या जगाचा पोशिंदा शेतकरी आणि मग शेतकरी जगला तर आपण टिकणार आहोत शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर भाऊ या जगात शेतकऱ्यासारखा सुद्धा कुणीच नाही फक्त या तालुक्यामधली परिस्थिती फार विचित्र आहे या हो मोहोळ मतदारसंघामध्ये आमची पंढरपूरची सतरा गाव आहेत उत्तर सोलापूरची चोवीस गाव आहेत आणि मोहोळमधील नव्वद गाव आणि मोहोळ शहर असं म्हणून हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ राखीव झाला आमची भाऊ नैतिक जबाबदारी आहे की पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं या मतदारसंघाला जोडले असल्यानं आम्ही या तालुक्याचा आमदार ठरवतो परंतु दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तिथं निजामी पद्धतीचे पाटील आणि ती पाटील केला ठेवण्यासाठी जेटके उमेदवार आणून कधी तो मुंबईचा असेल कधी तो इंदापूरचा असेल बाहेरच्या इथं आणून मूळवरती अधिराज्य करण्याचा प्रयत्न झाला आज दीड लाख दीड कोटीच्या आसपासचे जे रस्ते दिले ते माझा शेतकरी शेतावरनं गावामध्ये यावा आणि गावामधून तो तालुक्यामध्ये यावा ही आमची भूमिका होती आणि मग मग ग्रामीण भागामध्ये काम करत असताना पंढरपूरच्या सतरा गावात तीच परिस्थिती गोळवाडीचे सरपंच माझ्याकडून येतात त्यांना त्यांचं एक लोक नाही की हा रस्ता करून द्या दोनशे शेतकऱ्यांच्या सह्यासाठी पुढचे सरपंच आमचे भैयासाहेब महाडिक ते रात्री दहा नंतर ना येतात हे चार रस्ते झालेच हो पाहिजे माझे गोपाळपूरचे सरपंच आज म्हणजे या सतरा गावाच्या प्रत्येक आज सळ्याचे सरपंच आले होते आंब्याचे सरपंच आले होते आणि किमान सौदागर भाऊ सतरा गावामध्ये पन्नासच्या वर रस्ते खर्चातून करून दिले महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा काळ काढल्यामुळं माननीय मुख्यमंत्री मोदयांना विनंती केली की साहेब शेतकऱ्यांसाठी मला एक स्पेशल असं बजेट द्या की या बजेटमधून शेतकऱ्यांना या मोहम्मतसंघाचे आपल्याला रस्ते द्यावे लागतील आणि आनंदाची गोष्ट की पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला खास बाब म्हणून दिले आणि त्यातले तुम्हाला आठ दीड कोटी रुपये हे आपण आपल्या आवडी गावासाठी दिले मी कोणत्याही पदावर नाही विधानपंचायत सदस्य नाही मी जिल्हा परिषदेचा सदस्य नाही मी सरपंच नाही मी आमदार नाही ह्या गोष्टीतला मला अभिमान आहे की महाराज मतदारसंघामध्ये दक्षिण जो भाग आहे पंढरपूरची सतरा रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे अशी भीतर अवस्था आहे आणि म्हणून आपण सो खर्च करूण मध्ये सुद्धा आपण चार ते पाच रस्ते करून दिले मेर मध्ये सुद्धा आपण रस्ते करून दिले कोणत्या वर्कडे मध्ये सुद्धा रस्ते करून दिले जिथं सरकार खड्डं घ्यायचं तिथं सरकार खडून घेतलं आणि जिथं सरकार कमी पडतं ते भाऊ सोयी खर्च करून माझ्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम चंदोल बरं माझा शेतकरी हा नंगाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि आज काय आमच्यावर आरोप केला जातो आज माझे आमदार म्हणतात की रस्त्यावरती उरून टाकलं म्हणजे काही आमदार होतो का या आमदेच्या सभेतून मी त्याला जाहीर आव्हान करतो की चाळीस वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये होती तुमचे वडील आमदार होते तुम्ही स्वतः आमदार होता आणि नंतर या मतारसंघ्यावेळी दोन हजार नऊ ला झाला त्यावेळी तुम्ही कधी मुंबईतून कधी पुण्यातून कधी इंदापुरातून जेतकर उमेदवार आणून या मोहजनतेच्या माती मारले त्यांनी काम केलं नाही याची लाज आम्हाला वाटते म्हणून आम्हाला हे स्वकरता तुम रस्ते करावे लागले हे माझं उत्तर आहे माझ्या आमदारांना आमच्या काय आरोप करता एका रस्त्याला दोन टिप्पं टाकलं म्हणजे काय आमदार होतं का किमान सौदागर भाऊ शंभरच्या वर रस्ते सो कर्जून भरवून दिले असतील आणि दोनशेच्या वर रस्ते माननीय मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेबांबरोबर आयुष्यातला चौतीस वर्षाचा कायम काढला मुख्यमंत्र्यांना काय मागितलं नाही मुख्यमंत्र्यांना मागितले लाईटीचे डिपी द्या माझ्या शेतकऱ्याला लाईट नाही मुख्यमंत्र्यांना मागितल्या रस्त्यासाठी पैसे द्या मला गांबरी रस्ता नको मला हायवेचा रस्ता नको मला शेतकऱ्यातला गावगड्यातला माझा शेतकरी जर पाऊस पडला तर आता दिवस शेतातलं तो गावात येत नाही आणि तो गावात नाही आला तो तालुक्यात येणार नाही आणि तालुक्यात आला नाही तर त्याचा आवाज मुंबईला कळणार नाही म्हणून पहिलं काम केलं असेल तर केवळ पन्नास कोटी रुपयाचे रस्ते हे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी दिले मी होत्याही पदा नाही पण मी असं म्हणणार नाही तीन हजार कोटी रुपये मोहनच्या विकासासाठी आणले मटका केंद्र रतन घटनेला सुद्धा आकडे कळत नसते अशा आकडे आज वाचून दाखवले जात होते अरे बाबा पाच वर्ष सत्ता तुझ्या हातात होती एवढे तीन हजार कोटी आले तर एकशे बेचाळीस गाव आहेत मग प्रत्येक गावाला तीन हजार भागीले उठलेले करा एकवीस एकवीस कोटी रुपये यायला पाहिजे आमडेले एकवीस कोटी आले ना दीपक राव कुठच्या कामे एकवीस कुटे अरे हो तीन हजार कुठे गेले कुठे हे धंदा खोटा आहे पाया खाली वाढ गेलेली आहे आणि आज काय परिस्थिती आहे महोळ मध्ये गुळाचा बाजार अनगरला महोळा शासनानं शंभर खटा त्रास पर्यंत मंजूर केला पण माहोळांना ढोक्या ते अनघरला नेण्यात गोव्याचं सम्रेस्टर ऑफिस अनगरला घेण्यात आलं गोव्याचं अपर्थ असेल कार्यालय अनगरला नेण्यात आलं आता राहिलं काय भूमिजे तालुका पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती आणि उद्याची जर निवडणूक झाली आणि यांचा जर विजय झाला तर ही दोन्ही कार्यालय अनगरला जातील आपल्याला गुलाब बनवण्याची भूमिका या विजाम पाटलांची आहे आणि म्हणून मी आपल्याला अंबेकरांना प्रकारेची विनंती करतो आपल्या बहिणी सुद्धा सुरक्षित नाही देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तरा वर्ष अमृत बंद साजरा करत असताना मुळाच्या तसिल कचेरी पशी दोन उपोषणाचे स्तंभ होते एकीकडे सात माणसं सात शिवसैनिक ते आपण तसील कार्यालय रद्द करावं पण उपोषणाला बसले होते आणि दुसरीकडे एक महिला स्वतःच्या न्याय हक्कासाठी अंगरची महिला मला न्याय द्या की अठ्ठावीस तिला कोर दिले जात नाही तिच्या वाड्या तिला राहू दिलं जात नाही बिजारी पोराला घेऊन पुण्यामध्ये राखी आणि ती तिच्या न्याय हक्कासाठी मोहोळच्या तहसील कचेरी पशी उपुष राहिला मग मला सांगा तुम्ही की पंढरपूरची सतरा गावांवर नैतिक जबाबदारी आहे की मोहोळचं सौंदर्य मोहोळचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे मग हे सतरा नावं येत्या काळामध्ये दोन चो हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मोहोळ्यात कर्वारी बदलल्याशिवाय राहणार ना नाही कारण मोहोळमध्ये सारी कार्यालय म्हणून काम झालंय त्यामुळे मी आपल्याला कळकरीची विनंती करतो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम आपण करतोय शेतीसाठी शेतकऱ्यांना रस्ते देतोय आज मोहरा कुठल्याही पद्धतीची शिक्षण संस्था नाही मोहळ्या कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज नाही मोहोळा कुठल्याही पद्धतीचं इंजिनिअरिंग कॉलेज नाही मोहळा आमचा तरुण पिढी शिकलेला मुलगा एक तर त्याला सोलापूरला जावं लागतं नाही तर त्याला पुण्याला जावं लागतं नॅशनल हायवेवर असणार हे शहर नऊ नंबर राष्ट्रीय महामार्गावर असणार हे मोहन शहर ज्या शहरामध्ये रस्त्याची सोय नाही ज्या रस्ते त्या मोहन शहरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही सौदागर भाऊ माझं गाव रोपळा युवतीच्या तलावात आमच्या परिवाराची जमीन गेली आणि मग हे युवतीच तळ तयार झालं आनंद आमच्या जमिनी गेल्याचं दुःख नाही कारण उजनी जमिनी गेल्या म्हणून आज आपल्याला पाणी मिळत आहे त्याग हा करावा लागतो युवतीच्या तलावातलं पाणी मोहोळ शहराला मिळत नव्हतं चार चार मोटरे लावून चार चार मोटर लावून पाणी अणगारला जात होत मोहळच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं त्यावेळेला या राजू खरेने पहिले पाच टँकर मोहळ करण्यासाठी दिले नंतर पाच टँकर दिले आणि मला ज्या वेळेला दहा टँकर कमी पडले तेव्हा सुनील पाटील तुम्ही होता माझ्याबरोबर सुनील पाटलांनी सांगितलं की ग्रामीण भागाची परिस्थिती अत्यंत विचित्र आहे अजून आपल्याला पाच टँकर वाढवावे लागतील उत्तर सोलापूरमध्ये आपण चोवीस चोवीस हजार लिटरचे तीन टँकर दिले आणि किमान पंधरा सोळा कॅम्करना सत्तरी दिवस मोहकऱ्यांना पिण्याचं पाणी बांधण्याचं काम या राज्य काय विकासाच्या डप्प्या मारत आहे पाच वर्षाची अंधारची तुमची हस होती माने आज आकडे सांगत होते की हे एवढ्या वेळेला मंजूर केले अरे बाबा मंजूर केले तर गेले कुठे मधल्या पदार मला एखादी नाही विना पाणी देऊ शकत नाही देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झालं आधी आम्हाला पाण्यासाठी रस्त्यासाठी भांडावं लागतं दर शेतकऱ्याला रस्ता दिला त्याला पाणी दिलं तर तो आमचा वाड्यावर येणार नाही तो आमच्या कारखान्यावर येणार नाही यांची निजाबी पटेल झोप्या दिली म्हणून ह्यांना रस्त्याने पाणी द्यायचं असं जो बदरी राजकारण या मोह झालं आणि मग दादागिरी निरोपशाही जास्त दिवस टिकला नाही लक्षात ठेवा दादागिरी दडपशाही जास्त जर टिकणार नाही नि बघावून एकनाथ शिंदे बरोबर आयुष्यातील चौतीस वर्षाचा काखांड या राजू खरे नकाला त्यामुळे दादागिरीला राबवणारी माणसं नाही म्हणून या औंडीच्या सभेतून औंडीकरांना मी अस्वस्थ करतो की नव्या स्वातंत्र्याची पहाट आपल्याला पाहायची आहे पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मोहोळ शहराचं ये स्वातंत्र्य आहे ज्या कार्यालय गेलेले आहेत कार्यालय पुरवण्याची भूमिका येतील येतीलची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं त्या बाजारपेठ पुन्हा एकदा नव्या जोमान आपल्या मोहळा उभारली पाहिजे मोहळ एक अत्यंत सुंदर असं शहर म्हणून नव्या रुपाने आलं पाहिजे पदावर नसताना एवढी कामं करतोय ज्या आधीची तुम्ही मला सेवा करण्याची संधी द्याल तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की विकास काय आहे हे या निजा पाटलांना मी दाखवतो पण पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन तालुक्याचा ता हा मतदारसंघ आहे आमची सतरा गावं मोहो तालुक्यातील तुमची गावं आणि उत्तर सोलापुरातील चोवीस गावं या सारे गावातील माणसांनी एक विचार केला पाहिजे की आपण विकासापासून वंचित आहे आणि ज्यांनी आपण आपल्याला विकाचं आपण वंचित ठेवलं त्यांना या निवडणुकीमध्ये पाणी पजवण्याचं काम करावं अण्णा लक्षात ठेवा मोहोळ फक्त पाहत आहे मोहोळला पिण्याला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं जर कार्यालय गेलं चाळीस दिवस चाळीस गावाच्या माणसांनी बंद ठेवून निषेध व्यक्त केला ही कोणची लोकशाही आहे मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोरही माफ मारला तात्पुरती स्थगिती आणि संरक्षण करून आवाज सादर करा आपला एकनाथ शिंदे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आले दिले आमच्या समोर कलेक्टरला पत्र पाठवलं आमच्या समोर महसूल मंत्र्याला फोन केला आमच्या समोर महसूल सेक्रेटरीला फोन केला वर्तमानपत्रात बातमी आल्या दोन महिने उद्घाटन झाले नाही पण दादागिरी आणि तडपशाहीर दादांना आमचा विरोध नव्हता परंतु ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांचा ना इलाज झाला कारण मी चौतीस वर्ष त्यांच्या बरोबर राहिलो होतो कारण आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी स्थगिती दिली होती पण ज्यावेळी त्यांना अडचण घटायला लागली त्यावेळेला आम्ही ठरवलं की मोहोच्या आम जनतेच्या दरबारामध्ये जाऊन या देवशाहीच्या विरोधात दाद मागायची आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मला संपूर्ण खात्री आहे की मोहोची जनता पंढरपूरच्या सतरा गावातली जनता उत्तर सोलापुरातल्या सुवीर गावातली जनता ही दादागिरी आणि दडपशाही गाडून बाहेर राहणार नाही अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो आणि आपली उजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र